नमस्कार. आज के के आर विरुद्ध दिल्लीच्या मॅचमध्ये आज प्रथम दिल्लीने टॉस जिंकून प्रथम बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यानंतर आलेला पृथ्वी शॉ आणि जेक फ्रासर यांनी रन्स बनवण्यास सुरुवात केली होती. मात्र आज पृथ्वी शॉ हा जास्त काही वेळ खेळू शकला नाही, कारण तो फक्त तेरा रन बनवून वैभव अरोराच्या बॉलिंगवर पी सॉल्टच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना तीन चौकार देखील मारले. त्यानंतर प्रत्येक मॅचमध्ये खेळत असलेला जेक फ्रासर आज काही करू शकला नाही. तो बारा रन बनवून मिचेल स्टार्कच्या बॉलिंगवर व्यंकटेश अय्यरच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक चौकार व एक षटकार देखील मारला. मात्र त्यानंतर खेळायला आलेला शाई होप हा सुद्धा आज काही करू शकला नाही. फक्त तो सहा रन बनवून वैभव अरोराच्या बॉलिंगवर बोल्ड आउट झाला. त्याने खेळत असताना एक षटकार देखील मारला. त्यानंतर दुसऱ्या साईडला खेळत असलेला अभिषेक पोरेल ही आज जास्त वेळ टिकू शकला नाही. तो अठरा रन बनवून एच राणाच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आउट झाला. त्याने खेळत असताना दोन चौकार व एक षटकार देखील मारला. तर त्यानंतर इकडे खेळत असलेला रिषभ पंत हा वरुण चक्रवर्तीच्या बॉलिंगवर षटकार मारण्याच्या नादात श्रेयस अय्यरच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना वीस बॉलामध्ये सत्तावीस रन बनवले व त्यासाठी त्याने दोन चौकार व एक षटकार देखील मारला. मात्र त्यानंतर खेळायला आलेला ट्रिस्टन स्टब हा आज काही करू शकला नाही, कारण तो चार रनावरती चक्रवर्तीच्या बॉलिंगवर पी सॉल्टच्या हाती कॅच आउट झाला. त्यानंतर मात्र बॉलिंगसाठी आलेला सुनील नारायण याच्या बॉलिंगवर हर्षल पटेल हा रनगती वाढवण्याच्या नादात शॉट मारण्यास गेला आणि त्याच्या बॅटीला बॉल लागल्यानंतर तो क्लीन बोल्ड आउट झाला. त्याने खेळत असताना एकवीस बॉलामध्ये पंधरा रन बनवले व त्यासाठी त्याने दोन चौकारही मारले. मात्र त्यानंतर खेळण्यासाठी आलेला इम्पॅक्ट प्लेअर म्हणजे कुमार कुशाग्रा हा आज काही करू शकला नाही. तो एक रन बनवून चक्रवर्तीच्या बॉलिंगवर पी सॉल्टच्या हाती कॅच आउट झाला. त्यानंतर इकडे खेळत असलेला रिषक सलाम हा एच राणाच्या बॉलिंगवर श्रेयस अय्यरच्या हाती कॅच आउट झाला. त्याने दहा बॉलमध्ये आठ रन केले व त्यासाठी त्याने एक चौकारही मारला. तर इकडे त्यानंतर खेळत असलेला कुलदीप यादव व लिझार्ड विल्यम्स हे दोघे खेळत होते. मात्र कुलदीप यादव याने खेळत असताना सव्वीस बॉलामध्ये पस्तीस रन बनवले व त्यासाठी त्याने पाच चौकार व एक षटकार देखील मारला. व इकडे खेळत असलेला लिझार्ड विल्यम्स हा दोन बॉलमध्ये एक रन बनवून not out राहिला आणि त्यामुळे आज डी सीचा स्कोअर हा वीस ओव्हरमध्ये एकशे त्रेपन्नवर नऊ विकेट असा झाला आहे. तर इकडे बॉलिंग टाकत असताना आज मिचेल स्टार्क, सुनील नारायण यांनी प्रत्येकी एक विकेट, तर व्ही अरोरा व हर्षित राणा यांनी प्रत्येकी दोन विकेट, तर इकडे व्ही वरुण चक्रवर्ती याने तीन विकेट घेतले. तर आता कोलकाता हा स्कोर कोणत्या प्रकारे प्राप्त करणार बरं? तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.